माय बापा, प्रत्येक जन्माला आलेल्या माणसाला एक दिवस मरावंच लागतं. जो आलेला आहे त्याला जावंच लागेल. ज्याने पहिला श्वास घेतला त्याला शेवटचा श्वास हा घ्यावाच लागेल. ज्याची पाचवी झाली त्याचं दहावं होणारच. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, प्रत्येकाला जायचं आहे. मग आपल्याकडे व्यक्ती ज्या वेळेस माणूस म्हणजे शेवटच्या स्टेपला येतो तर त्यावेळेस त्याला खाली घरात असणारा एखादी 50-60 हजाराचा जो बेड बनवतात ना आपण, शेवटच्या क्षणाला त्याला त्या बेडवर टाकलं जातं, बरोबर ना? हो म्हणताय तुम्ही? बेडवर टाकलं जातं का? कुठे टाकलं जातं? खाली जमिनीवर. कुठे? आपल्या या धरती आईच्या, धरणी आईच्या कुशीत त्या ठिकाणी टाकलं जातं. शेवटचा श्वास कुठे घ्यायचा आहे आपल्याला? त्या आईच्या कुशीत. मग आपण आयुष्यभर एवढे राबराब राबतो आणि तो 50-60 हजाराचा बेड बनवतो, तो काही कामाचा नाही. त्या ठिकाणी खाली टाकलं जातं. ज्यावेळेस प्राण जातात, प्राण गेल्यानंतर लगेच आंघोळीची तयारी होते. आंघोळीची तयारी होते. मग बाबाने बनवल्या ते VIP बाथरूममध्ये बाबाला नेलं जातं, बरोबर का? नाही ना. मग कोणासाठी बांधून ठेवलाय बाबाने? शेवटची आंघोळ सुद्धा कुठे होते? बाहेर होते. त्यानंतर मग पुढच्या विधी, तिसऱ्या दिवसाचा विधी होतो. तिसऱ्या दिवसाचा विधी झाला की त्या ठिकाणी मग दहावं केलं जातं दहाव्या दिवशी. आता दहावं का करतात? दहावं तेरावं का करतात? तर दहावं हे 10 प्रकारच्या क्रियेमधून मुक्त होण्यासाठी केलं जातं. मग आपल्याकडे अजून एक विधी आहे, तो म्हणजे तेराव्याचा. कारण गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे की जन्माला आलेल्या बाळावर 16 प्रकारचे संस्कार झाले पाहिजे. पण 16 प्रकारचे संस्कार होता का? नाही, 3च प्रकारचे संस्कार होता. एक जन्म संस्कार, एक विवाह संस्कार आणि शेवटचा म्हणजे अंत्यसंस्कार. मग बाकीचे 13 संस्कार होत नाही, म्हणून त्या ठिकाणी 13वं हे करावं लागतं. विठ्ठल विठ्ठल. मग त्या जीवाचा पुढचा प्रवास सुरू होतो. पुढचा प्रवास सुरू होतो. हा जीव त्या ठिकाणी तो पुढचा प्रवास सुरू होतो वैतरणीच्या काठापर. स्वर्गाचा प्रवास सुरू झाला की जाता जाता पुढे वैतरणी नावाची नदी लागते. त्या वैतरणी नदीपर्यंत जाण्यासाठी 48 दिवस त्या जीवाला लागतात. मग आता ते 48 आणि अगोदर ते जे होते 13 किती झाले बरं का? 13 आणि 48 किती झाले? इथं गणित मला पण येत नाही बरं, पण म्हणून तुम्हाला विचारते. 61, बरोबर की नाही? 61. 61व्या दिवशी तो जीव त्या वैतरणीच्या काठाशी जाऊन पोहोचतो. आता वैतरणी नदी ही काही पाण्याची नदी नाही, ती घाणेची नदी आहे, मलमूत्राची नदी आहे आणि तिला पार करणं एवढं सोपं नाही. मग तिला पार करायचं असेल तर तिच्या काठाशी एक कामधेनू नावाची गाय त्या ठिकाणी उभी असते. मग त्या कामधेनू नावाच्या गायीच्या साहाय्याने ती वैतरणी नदी पार करता येते. परंतु ती कामधेनू नावाची गाय त्याला सहायता करते ज्याने आपल्या जीवनामध्ये कधी गोदान केलं असेल, कधी गौमातेची सेवा केली असेल, त्याला ती सहायता करते. मग ती वैतरणी नदी पार करायला 39 दिवस लागतात. आता 39 आणि 61 किती झाले बरं का?
100 झाले. 100व्या दिवशी त्या ठिकाणी हा जीव त्या ठिकाणी स्वर्गाच्या दरबाराच्या पुढे स्वर्गाच्या गेट जवळ जाऊन पोचतो आणि तिथं गेल्यानंतर तिथं एक सरकारी वकील उभा असतो, तो म्हणजे चित्रगुप्त. आता सरकारी वकील चित्रगुप्त, आताच्या वकिलांना आपण भूल पाडू शकतो, पण त्या वकिलाला भूल पाडता येत नव्हती, कारण तेव्हा सुद्धा CCTV कॅमेरे बसवलेले असतात बरं का. आपल्यावर CCTV camera आहे. जर आपण तिथं सांगितलं, त्या चित्रगुप्ताने विचारलं तू असा असा गुन्हा केलेला आहे, आपण म्हणतो की नाही नाही मी तसं काहीच केलं नाही. मग तो सांगतो आणा रिमोट, मी लावतो TV, आणि मग दाखवतो सगळं आपल्याला आपण काय काय केलंय, किती पाप केलं, किती पुण्य केलं, तिथं सगळं दिसतं. त्या चित्रगुप्ताकडे आरोपपत्र सादर केलं जातं. ते आरोपपत्र चित्रगुप्तमध्ये घेऊन जातो आणि त्याला पास करण्यासाठी त्या ठिकाणी 265 दिवस लागतात. मग 265 आणि 100 किती झाले? 365. मग तेव्हा कुठे वर्ष श्राद्ध हे केलं जातं. विठ्ठल विठ्ठल. आपण त्या ठिकाणी वर्ष श्राद्ध तेव्हा पित्र जेवू घालतो, बरोबर की नाही? पित्र जेवू घालतो. आता पित्रांचं बघा, वरतीही जेवण मिळतं, पण कोणाला मिळेल? ज्याने कधी आपल्या आयुष्यामध्ये अन्नदान केलं असेल, बरोबर की नाही? जर अन्नदान केलंच नाही त्याला जेवण मिळेल का? ज्यावेळेस कर्ण चित्रगुप्ताकडे, कर्ण मेला, चित्रगुप्ताला सांगितलं, म्हणले बाबा मला भूक लागलेली आहे, मला जेवायला पाहिजे. चित्रगुप्त मध्ये गेला आणि चित्रगुप्ताने एका ताटामध्ये हिरे मोती सोनं सगळं आणून ते कर्णाच्या पुढे ठेवलं. कर्ण सांगतो, म्हणले मी तुला भूक लागली सांगितलं, मला हिरे मोती नको. अरे म्हणले भूक लागली तर खा ना तू आता हे, कारण आयुष्यभर तू हेच काम केलं, दान केलं, पण तू हेच दान केलं, अन्नदान कधी केलं का? जेव्हा जेव्हा तुझ्याकडे जेवण मागायला कोणी आलं तेव्हा तेव्हा तू पांडवांकडे बोट दाखवायचा, पांडवांच्या घराकडे बोट दाखवायचा. कारण बऱ्याच जणांचं आहे ना बोलणं चालणं आमच्याकडे पावनसार तुमच्याकडे तसं काम होतं, तिकडे आता एक काम कर, जे बोट तू त्या पांडवांच्या घराकडे दाखवायचा त्या बोटामध्ये काय आहे? अमृत. तू एक काम कर, ते बोट चाखत बस. मग आयुष्यभर जर आपण अन्नदान केलं नाही तर आपल्याला काय करावं लागेल? बोटच चाखत बसावं लागेल. म्हणून आयुष्यामध्ये आलं ना तर अन्नदान हे करायलाच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. जन्माला आल्यानंतर काय करतो आपण? राब राब राबतो, कष्ट करतो, हाडाची काड करतो, रक्ताचं पाणी करतो, एवढे कष्ट करतो. मग कष्ट केल्यानंतर असं मला सांगा, एखादी बाबाने बिघेची 10 बिघे शेती केली आणि त्याच्या मुलाने बाबानंतर म्हटलं, बाबा गेल्यानंतर, की माझ्या बापाला 1 बिघे जमीनमध्ये आपण समाधी करू, असं कधी आठवलं का? माझ्या बापाने एवढा मोठा बंगला बांधला, नको नको माझ्या बापाच्या हाताचा आहे तो बंगला आहे ना, त्या बंगल्यातच माझ्या बापाला मी जाळेल, असं कधी आठवलं का? कधीच नाही. म्हणून लोभ न करता मला तरी असं वाटतं दान धर्म करायला पाहिजे, कारण माणूस गेल्यानंतर काहीतरी चांगलं नाव मागे शिल्लक असायला पाहिजे. माणूस गेला की गावातल्या 4 लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले पाहिजे. एकदा सहज महाराजांसोबत कार्यक्रमाला गेली, कार्यक्रम सकाळचा होता, कार्यक्रम संपला, एक बाबा तिथं आले. बाबांनी सांगितलं, म्हणले महाराज ताई 2 मिनिटं फक्त या गरीबाच्या झोपडीला पाय लावा. आता वयस्कर लोकांचं ऐकावं लागतं. महाराजांना सांगितलं, महाराज आपण एवढे लांब आलोय, बाबांकडे आपण जायला पाहिजे. कार्यक्रम संपला, बाबांची गाडी पुढे चालत होती, आम्ही बाबांच्या मागे निघालो. चालता चालता शेतामध्ये, आता तिकडे नाशिक भागामध्ये शेतामध्येच घर असतात, शेतामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी बाबांची गाडी उभी राहिली. तिथं भला मोठा बंगला होता. आता आम्हाला असं वाटलं की बाबा कदाचित तिथं कामाला असावे. बाबा गाडीच्या खाली उतरले, आम्ही उतरलो. बाबा बंगल्याच्या समोर घेऊन गेले आणि सांगतात, म्हणले ताई महाराज ही गरीबाची झोपडी आहे. आता आम्ही त्या बंगल्याकडे पाहिलं, म्हटलं बाबाची जर ही गरीबाची झोपडी असेल तर आपलं घर काय असेल. बाबाने घरात प्रवेश केला आणि सांगितलं, एक एक रूम दाखवायला सुरुवात केली. आम्हाला सांगितलं, म्हणले महाराज this is my hall, this is my kitchen, this is my bedroom. एक एक रूम दाखवत दाखवत बाथरूमपर्यंत बाबा घेऊन गेला. आणि बाथरूममध्ये बाबा सांगतो, महाराज this is my bathroom. हे बाथरूम बनवायला फक्त 26.5 लाख रुपये लागले, पूर्ण वेस्टर्न पद्धतीचं आहे. परत चालत चालत हॉलमध्ये आलो. न राहता बाबांना विचारलं, बाबा तुम्ही सांगतायत 4.5 कोटीचा बंगला तुम्ही बांधला, 26.5 लाखाचं बाथरूम तुम्ही बांधलं, पण तुमची शेवटची आंघोळ कुठे होणार? बाहेर. कितीही करा, शेवटी कुठे जातं माणूस? स्मशानात. गरीब आणि श्रीमंत दोघंही 2 बाय 6च्या खोलीमध्ये जातात. म्हणून मग अहंकार कशाचा करायचा? हे घर जे आहे हे भाड्याचं आहे, याला केव्हाही खाली करावं लागेल. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा.
जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी,
घर से बाहर निकलना पड़ेगा,
घर से बाहर निकलना घर से बाहर निकलना पड़ेगा.
पड़ेगा,
आता मरणाला वेळ लागत नाही. आधीचे लोक शंभरी गाठायचे, पण आता शंभरी सुद्धा पाहायला मिळत नाही. आता मरणाला वय लागत नाही. जेव्हा त्याचा मिस कॉल आला
नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा.
नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा, ओ नाही देहाचा भरोसा, भरोसा, नाही देहाचा भरोसा.
कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा.
कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा.
या देहाचा भरोसा नाही. आपण किती प्रेम करतो त्या देहावर, किती प्रेम करतो. दिवसभर इकडे बघ तिकडे बघ आरशात बघ, किती प्रेम करतो आपण, पण ते आपलं आहे का? आपलं काहीच नाही. किती खर्च करतो आपण त्याच्यावर. फेअर अँड लवलीच्या पुड्या लाव, बरोबर की नाही? महिला मंडळ, पुरुष मंडळींना काही घेणं देणं नाही. आपण कुठे निघालो की एवढी तयारी चालते, पुरुष मंडळी बिचारे बटणं लावत लावत बसमध्ये चढता, त्यांना काही घेणं देणं नाही. पण ते आपलं नाही बरं का. ज्याला आपण एवढं जपून ठेवतोय ते आपलं नाही, ते त्याचं आहे, तो कधीतरी घेऊन जाईल. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
या अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात, देहाचं महत्व सांगतात, पण हरीला साठवायचं सांगतात. पण बरेच लोक म्हणतात की महाराज तुम्ही सांगतायत की या देवाला हृदयामध्ये साठवायचं आहे, पण मग आमचा फायदा काय? कारण आम्हाला देव दिसला नाही तर आम्ही त्याला साठवायचं कसं?
आम्ही देवाला मानत नाही. बरेच लोक देवाला मानत नाही. विज्ञानवादी लोक तर सांगतात आम्हाला जे दिसतं आम्ही त्याला सत्य मानतो, जे दिसत नाही त्याला खरं कसं मानायचं. आता मला सांगा यांना देव कसं काय दाखवायचा बरं का? जपी तपी ज्ञानी होऊन गेले आणि यांना कुठून देव दाखवायचा? मग हवा दिसत नाही मग ती नाही का? महिला मंडळ बोलत चला, हवा दिसत नाही मग ती नाही का? आहे ना. फुलातला सुगंध दिसत नाही मग तो नाही का? आहे ना. एवढंच नाही, एवढे मोठे फोकस लागलेत, वायरी आहेत, आता वायरीमध्ये करंट दिसत नाही मग ते नाही का? आता बाकीच्यांना शंका आहे, मग तुम्ही घरी जा, होल्डरमधनं पिनाकाणात बोटं घाला, कळेल तरी आपल्याला करंट आहे की नाही, बरोबर की नाही? तुम्ही झोपलात का? काही कन्फ्यूज आहात का? मग तुम्ही एवढं शांत का बरं बसले? थोडं बोलत चला, हसत चला, बरोबर की नाही? म्हणून महाराज म्हणतात देव आहे आणि तो एकच आहे. मग आता तुम्ही म्हणणार महाराज जो देव आहे, जो एक देव आहे, नेमकं त्याला काय करायचं? तर महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात
साठ हरी साठ हरी साठ हरी हो साठ हरी
साठ
हरी साठ हरी ओ साठ हरी साठ हरी ओ साठ हरी।
साठ
ओ
साठ
जी हृदय मंदिरी, जी हृदय मंदिरी, जी हृदय मंदिरी, त्यांची शरण दारा, त्यांची शरण दारा, त्यांची शरण दारा, ओ त्यांची शरण दारा. क्या बात. ओ हो
या ठिकाणी तुम्ही म्हणणार महाराज हरी काय साठवायची गोष्ट आहे का? हरीला साठवता येतं का? मग आम्हाला एखादी उदाहरण सांगा तर ऐका. हरीला जर सर्वात अगोदर आपल्या हृदयामध्ये कोणी साठवलं असेल तर ते म्हणजे हनुमंतराय. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र लंकेमधून युद्ध करून अयोध्येमध्ये आले, सर्वांना काही ना काही बक्षीस देऊ लागले. सर्वांना बक्षीस दिलं गेलं, मात्र हनुमंतरायांना काही दिलं नाही. सीता मातेने पाहिलं, सीता माता प्रभू रामचंद्रांकडे गेल्या, म्हणले का हो तुम्ही सर्वांना काही ना काही बक्षीस दिलं, पण ज्यांच्यामुळे आपण एकत्र आलो त्यांना मात्र काही दिलं नाही. प्रभू रामचंद्राने सांगितलं, म्हणले सीते अगं त्या हनुमंताला देण्यासारखं माझ्याकडे काही नाही. जग जरी माझ्या सत्तेने शिवाय चालत नसेल, पण मात्र मी हनुमंताशिवाय चालत नाही. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम की चले ना हनुमान के बिना. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम की चले ना हनुमान के बिना.
दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना.
रामायण पढ़ ली है मैंने तो एक बात समझ ली है, मैंने एक बात समझ ली है, लंका जले ना श्री राम के बिना, लंका जले ना हनुमान के बिना, रावण मरे ना श्री राम के बिना, लंका जले ना हनुमान के बिना.
ओ दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना.
प्रभू रामचंद्र सांगतात की हनुमंताला माझ्याकडे देण्यासारखं काहीच नाही बरं का. एक काम कर, तुझ्याजवळ काही असेल तर तू देऊन टाक. सीता माता डोक्याला हात लावतात, म्हणले बाई या माणसाला काही डोकं तेव्हापासून चाललंय, या माणसाला डोकं आता तर सोपं झालं, बरोबर की म्हणतो ना आपण या माणसाला डोकं, खरंच डोकं नाही. पैसे देऊन घरी आणतो त्याला डोकं, घरात बसून खाऊ घालतो त्याला डोकं, बरोबर की नाही. तुमच्या पुढे तुमच्यासाठी एका घराची दोन घरं करतो तरी त्याला डोकं, बरोबर ना. बाजारात जाणारा वेडान घरी येणारा. सीतामाता सांगायच्या या माणसाला डोकं. आपल्या गळ्यामध्ये जो माहेराहून नवरत्नांचा हार आणला होता तो हार काढला आणि हनुमंताला देऊन टाकला आणि सांगितलं, म्हणले हनुमंता हा नवरत्नांचा हार आहे, एका एका रत्नाची किंमत एका पृथ्वी एवढी आहे, याला सांभाळून ठेव. हनुमंतरायाने तो हार घेतला आणि थोड्याच अंतरावर गेले आणि उंच अशा हरभऱ्याच्या झाडावर जाऊन बसले.
बरोबर हो म्हणताय का तुम्ही? काय झोपल्या हरभऱ्याचे? एवढे मोठे मोठे झाड आहे आपल्या जळगाव जिल्ह्यात. उंच अशा झाडावर जाऊन बसला आणि एक एक रत्न दाताने तोडायला सुरुवात केली. विभीषणाने पाहिलं, सीता मातेकडे धावत धावत आले, म्हणले मैया तुम्ही जो हार नवरत्नांचा दिलेला होता हनुमंतरायाला, त्याने तो तोडून टाकला. आता महिला मंडळ, माहेराहून आणलेली वस्तू जर कोणी खराब केली आपल्याला किती राग येतो, बरोबर की नाही? भलेच ती इकडच्या पैशांची तिकडनं आणलेली असते तरी सुद्धा राग येतो. तसं सीता मातेला राग आला, धावत धावत गेल्या, म्हणले मेल्या मरकटा तुला काही अक्कल आहे का? अरे मी तुला सांगितलं होतं एका रत्नाची किंमत एका पृथ्वी एवढी आहे आणि तू तोडून टाकली. हनुमंताला सांगतात मैया मी कोणतंच रत्न ओळखत नाही, मी फक्त एकच रत्न ओळखतो, ते म्हणजे कोणतं? पायोजी मैंने राम रतन धन पायो, पायोजी मैंने राम रतन धन पायो,
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो.
वस्तु अमोलिक दियो मोहे
फिर
कृपा करहु अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो.
मी फक्त एकच रत्न ओळखतो, ते म्हणजे रामरत्न. म्हणले अरे त्या निर्जीव वस्तूमध्ये काय तुझ्या प्रभू रामचंद्रांना पाहतोय, तुझ्या हृदयामध्ये तरी आहेत का? त्यावेळेस हनुमंतरायाने एका क्षणाचा विलंब न करता आपली हाताची नख घेतली, छातीमध्ये घातली आणि छाती फाडली. श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
प्यारे राम जानकी बैठे मेरे सीने में, मेरे राम जानकी बैठे मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, प्यारे राम जानकी बैठे मेरे सीने में,
देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, मेरे राम जानकी
बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में।
अशा पद्धतीने हनुमंतरायांनी प्रभू रामचंद्रांना आपल्या हृदयामध्ये साठवलं. भगवंत हा पाण्यासारखा आहे, त्याला कुठला आकार नाही, त्याला कुठला रंग नाही. हे बघा, अजून एक थोडक्यात तुम्हाला उदाहरण सांगून जाईल, ते म्हणजे सावता महाराज. सावता महाराजांनी आपलं पूर्ण आयुष्य हे कुठे मंदिरात गेले नाही, कुठे तीर्थयात्रा करायला गेले नाही, फक्त जागेवरच एकाच ठिकाणी बसून त्याने भगवंताचं नामस्मरण केलं. प्रत्येक असणाऱ्या शेतामध्ये भाजीपाल्यामध्ये सुद्धा देवाला पाहिलं. ज्यावेळेस भगवंत भजन ऐकलं सावता महाराजांचं आणि देवाला वाटलं, स्वतः देवाला वाटावं की आपण आपल्या भक्ताला भेटायला त्या ठिकाणी जावं. जेव्हा भगवंत स्वतः निघाले नामात श्रेष्ठ नामदेवराय आणि ज्ञानात श्रेष्ठ माऊली यांच्यासोबत, दोघांसोबत चालत असताना ज्यावेळेस अरण गाव त्या ठिकाणी आलं, देवाला कळलं की या दोघांना, नामदेवरायांना नामाचा आणि माऊलींना ज्ञानाचा अहंकार झाला आणि देव तिथून गुप्त झाले. आता देवाला अहंकारी लोक चालत नाही, अहंकारी लोकांच्या जवळही जात नाही, त्यांनाही जवळ येऊ दे नाही. बऱ्याच लोकांना अहंकार असतो बरं का, कोणाला पैशाचा असतो, कोणाला ज्ञानाचा असतो, कोणाला कलेचा असतो, प्रत्येकाला अहंकार असतो. पण अहंकारी लोक देवाला चालत नाही. कळलं आणि देव गुप्त झाले. जसे धावत धावत आले, जिथं सावता महाराज खुरपत होते त्या ठिकाणी आले. म्हणले, आहो सावता महाराज, आहो सावता महाराज, मला वाचवा, माझ्या मागे दोन चोर लागले, एक नामरूपी आणि एक ज्ञानरूपी. सावता महाराज हसायला लागले, म्हणले देवा तुझ्या मागे चोर लागले आणि तू कधीपासून चोरांपासून लपू लागला, तूच तर चोर आहे ना देवा. भगवंतांनी सांगितलं, म्हणले सावता महाराज अहो खरंच माझ्या मागे चोर लागले, मला लपण्यासाठी जागा द्या. सावता महाराजांच्या हातामध्ये विडा होता. सावता महाराज सांगतात, म्हणले देवा चिंता करू नका. विडा घेतला, आपल्या छातीमध्ये घातला आणि देवाला ती छाती पाडून सांगितलं, म्हणले देवा लपा आता इथं. साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता,
त्रैलोक्याचा साठविला दाता,
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा. देह देवाचे मंदिरात आत्मा ईश्वर, आत्मा ईश्वर, आत्मा देह देवाचे मंदिरात आत्मा ईश्वर, आत्मा ईश्वर, आत्मा
ईश्वर.
आणि अशा पद्धतीने सावता महाराजांनी सुद्धा भगवंताला आपल्या हृदयामध्ये साठवलं. मग तुम्ही म्हणणार महाराज हृदयामध्ये साठवल्यानंतर आमचं काय फायदा? तर ऐका, ज्यांनी ज्यांनी देवाला आपल्या हृदयामध्ये साठवलं त्यांचं काय होतं महाराज अभंग दुसऱ्या चरणात सांगतात.
त्याची तरली येरझार आ आ आ त्याची तरली येरझार आ आ
त्याची जरली येरझार आ आ आ आ त्याची जरली येरझार आ आ आ
त्याची तरली येरझार आ आ त्याची तरली येरझार आ आ आ
त्याची जरली येरझार आ आ आ त्याची जरली येरझार आ आ
झाला सफल व्यापार झाला सफल व्यापार त्याची तरली येरदार. त्याची तरली येरदार.
त्यांची.